तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आमदार सुरेश वरपुडकर जिल्हा बँकेचे संचालक म्हणून अपात्र, अध्यक्षपदावर गंडांतर. बँकेचे थकबाकीदार असल्याच्या कारणाने मुंबईच्या विभागीय सहनिबंधकाची कार्यवाही. गेल्या चार दशकापासून आमदार सुरेश वरपुडकर यांचे परभणी जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व राहिले आहे. काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपले राजकीय जीवन घालवणाऱ्या वरपुडकर यांनी मध्यंतरी अपक्ष म्हणून चेतक घोड्यावरून जिल्ह्यावर एक हाती सत्ता निर्माण केली होती. परभणी जिल्ह्याच्या प्रमुख राजकीय नेत्यापुढे त्यांनी मोठे आव्हान निर्माण केले होते. जिल्ह्यात प्रत्येक गावात आपला कार्यकर्ता तयार केला होता. एक धूर्त राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. कार्यकर्त्याची, मतदारसंघाची आणि गावागावाची ओळख असणारा नेता म्हणून वरपुडकर यांचे वेगळेपण मानले जाते. पण आता जिल्ह्याची आर्थिक नाडी म्हणून ओळखली जाणारी जिल्हा मध्यवर्ती बँक या संस्थेवरून त्यांना अपात्र ठरवल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष तथा पाथरी मतदारसंघाचे आमदार सुरेश वरपुडकर यांचे परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेचं सदस्यत्व अपात्र ठरवण्यात आले आहे. आमदार वरपुडकर हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक तथा अध्यक्ष होते, पण विभागीय सहनिबंधकांनी त्यांना अपात्र ठरवले होते. या निर्णयाविरुद्ध वरपुडकर यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण विभागीय सहनिबंधक मुंबई यांच्याकडे चालवण्यास सांगितले होते. त्यांनी हा निर्णय दिला आहे. या कारवाईमुळे सहकार आणि राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहकारी संस्था मुंबई विभागाचे विभागीय सहनिबंधक बाजीराव शिंदे यांनी पारित केलेल्या आदेशात म्हटले आहे की, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ चे कलम त्र्याहत्तर क अ एक फ दोन आणि दोन न्यायालयाचे विशेष अनुमती याचिका क्रमांक चोवीस चारशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस मधील दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशाच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार मला प्रदान केलेले अधिकारान्वये श्री सुरेश अंबादास वरपुडकर यांना परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणून अपात्र करण्यात येऊन त्यांचे संचालक मंडळ सदस्यत्व बंद करण्यात येत आहे व त्यांची जागा रिकामी झाल्याचे मानण्यात येत आहे. हा आदेश दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पारित करण्यात आला आहे. सुरेश वरपुडकर हे जिल्हा बँकेचे थकबाकीदार असल्याच्या कारणाने बँकेचे संचालकत्व अपात्र ठरवले आहे. महाराष्ट्र संस्था अधिनियम एकोणीसशे साठ चे कलम त्र्याहत्तर क अ एक फ दोन आणि दोन नुसार जिल्हा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक परभणी बँकेचे संचालक म्हणून वरपुडकर यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. जिल्हा बँकेचे तीन वर्षापूर्वी निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत सुरेश वरपुडकर यांच्या पॅनलला अकरा जागांवर विजय मिळाला होता. जिल्ह्यातील वरपूड विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था जिल्हा बँकेचे थकबाकीदार असल्यामुळे विभागीय सहनिबंधकांनी वरपुडकर यांचे बँकेचे सदस्यत्व अपात्र ठरवले आहे. दरम्यान विभागीय सहनिबंधक जनार्दन गुट्टे यांनी यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या संदर्भातील आदेश पारित करीत तो जिल्ह्यास जिल्हा बँकेस पाठवला. वरपुडकर हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक तथा अध्यक्ष आहेत. पंचवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी वरपूड विविध सहकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित या संस्थेचे वरपुडकर यांनी संचालक पद धारण केले. त्याच दिवशी म्हणजेच पंचवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी वरपूड विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था ही जिल्हा बँकेची कसूरदार ऑब्लिक थकबाकीदार होती. या संदर्भातच आक्षेप दाखल झाल्यानंतर वरपुडकर यांच्या वतीने विभागीय सहनिबंधकाकडे कागदपत्रे सादर करण्यात आली, तसेच युक्तिवादही करण्यात आला. परंतु विभागीय सहनिबंधक गुट्टे यांनी वरपुडकर व संस्थेने दिलेल्या खुलाशासह सादर केलेली कागदपत्रे व युक्तिवाद समाधानकारक नाही असे स्पष्ट करीत विभागीय सहनिबंधक गुट्टे यांनी महाराष्ट्र संस्था अधिनियम एकोणीसशे साठ चे कलम त्र्याहत्तर क अ एक फ आणि दोन नुसार परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक परभणी बँकेचे संचालक म्हणून अपात्र ठरवले होते.
या निर्णयाविरुद्ध वरपुडकर यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण विभागीय सहनिबंधक मुंबई यांच्याकडे चालवण्यास सांगितले होते. त्यांनी निर्णय देताना आमदार सुरेश वरपुडकर जिल्हा बँकेचे संचालक म्हणून अपात्र ठरवल्याने आता अध्यक्षपदावर गंडांतर आले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.